मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा आज वाढदिवस. नक्षलवाद्यांचा अड्डा असलेल्या गडचिरोलीमध्ये विविध विकास कामं आणि उद्योगांची उद्घाटनं करून फडणवीसांनी मंगळवारी आपला वाढदिवस साजरा केला. नक्षलग्रस्त आणि मागासलेल्या गडचिरोलीला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी फडणवीसांनी काय भगीरथ प्रयत्न सुरू केलेत याचाच आढावा घेणारा हा खास रिपोर्ट बघूया.
नक्षलग्रस्त गडचिरोली बनणार स्टील हब. गडचिरोलीसाठी मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस संकल्प. 24,000 कोटींच्या स्टील प्लांट्सची पायाभरणी. रुग्णालय, सीबीएसई शाळा, टाउनशिपचं भूमिपूजन. 1 कोटी वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ.
आता काही बोटावर मोजण्या इतके लोक हे बंदूक घेऊन जंगलामध्ये आहेत, त्यांनाही मी आव्हान करतो की त्यांनीही आता बंदूक बाजूला टाकावी, मुख्य धारेमध्ये यावं. आज बघा, या लॉईड कंपनीने आमचे जे पूर्वाश्रमीचे माओवादी आहेत, ज्यांनी बंदूक टाकली, आज त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं आहे.
नक्षलवाद्यांचा अड्डा असलेल्या गडचिरोलीतील मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी केलेलं हे आवाहन. गडचिरोली नक्षलमुक्त करण्याचा आणि गोरगरीब आदिवासींना विकासाच्या मुख्य प्रवाहधारेत सामील करून घेण्याचा संकल्पच मुख्यमंत्री फडणवीसांनी जाहीर केला. निमित्त होतं त्यांच्या वाढदिवसाचं. गडचिरोलीचे पालकमंत्री असलेल्या फडणवीसांनी विकास कामांचा शुभारंभ करून आपला वाढदिवस साजरा केला. गडचिरोलीमध्ये उभारण्यात आलेल्या लॉयड्स मेटल्स अँड एनर्जीजच्या 4.5 दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमतेच्या पॅलेट प्लांटचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलं. 24,000 कोटींची गुंतवणूक असलेला विदर्भातला हा पहिला स्टील प्लांट आहे. यामधून 10,000 लोकांना रोजगार मिळण्याची आशा आहे. यावेळी हेडरी ते कोनसरी स्लरी पाईपलाईनचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. याशिवाय 100 खाटांच्या रुग्णालयाचं, आधुनिक सीबीएसई शाळेचं आणि सोनमपल्ली इथल्या लॉइड्स टाउनशिपचं भूमिपूजन देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलं. विशेष म्हणजे कोनसरी इथं लोह खनिजाचे पर्यावरणपूरक वहन करणाऱ्या 9 ट्रक्सचं झेंडा दाखवून फडणवीसांनी लोकार्पण केलं. हे सर्व ट्रक्स महिला चालवणार आहेत, हे विशेष.
आज आम्ही एका आमच्या भगिनीला त्या ठिकाणी ज्यावेळेस तिच्याशी बोलत होतो त्यावेळेस तिने सांगितलं की मी हाऊसकीपिंगचं काम सुरू केलं 12,000 रुपये पगारावर आणि आता वॉल्वोची ट्रक या ठिकाणी ती चालवते आणि 55,000 रुपये तिला पगार मिळतो आहे.
त्याशिवाय गडचिरोली कृषी महाविद्यालयामध्ये फडणवीसांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. एकट्या गडचिरोलीमध्ये 1 कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 40 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय.
गडचिरोलीच्या जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आजपासनं गडचिरोलीमध्ये 1 कोटी वृक्षारोपणाची मोहीम देखील आम्ही सुरू करतो आहोत. या वर्षी 40 लाख, पुढच्या वर्षी 60 लाख असे 1 कोटी वृक्ष आम्ही या ठिकाणी लावणार आहोत.
devendrafadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा स्वीकारल्यानंतर गडचिरोलीवर विशेष लक्ष दिलंय. नक्षलींचा मोठा प्रभाव असलेल्या या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद फडणवीसांनी स्वीकारलं. कधी काळी माओवाद्यांचा जिल्हा अशी गडचिरोलीची ओळख होती. ती पुसून टाकून विकासाच्या मुख्य प्रवाहधारेत आदिवासींना सामावून घेण्याचा संकल्प फडणवीसांनी वाढदिवसाच्या निमित्त सोडलाय. जल, जमीन, जंगलाचा विनाश होऊ न देता आदिवासींचा विकासाचा मार्ग प्रशस्त करणाऱ्या फडणवीसांच्या या भगीरथ प्रयत्नांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. गडचिरोलीहून आशिष अग्रवाल आणि जितेंद्र शिंगाडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.